हॅलो मित्रांनो, आज आपण बघणार आहोत writingwordsregister, शब्दांची यादी लिहिणे. Read and understand. एखाद्या शब्दाशी संबंधित म्हणजे रिलेटेड शब्द शोधणे अपेक्षित आहे. नमुना दाखल काही शब्दांच्या याद्या दिलेल्या आहेत, त्या वाचा व समजून घ्या. शाळा म्हणजे स्कूल. स्कूलमध्ये काय काय असते? ब्लॅकबोर्ड असतात, डस्टर असतात, बेंच असतात, टीचर असतात, लॅब असतात, क्लासरूम असतात, स्टुडंट असतात, डेस्क असतात. तसेच बघा, आपण ॲनिमल्स म्हणजे प्राण्यांचं बघूयात. ॲनिमल्स कोणते कोणते असतात? काव म्हणजे गाय, चिकन म्हणजे कोंबडीचे पिल्लू, बियर म्हणजे अस्वल, अँट म्हणजे मुंगी, स्पायडर म्हणजे कोळी, हॅमस्टर म्हणजे घूस, पपी कुत्र्याचे पिल्लू, पिग म्हणजे डुक्कर, टर्टल म्हणजे कासव, पांडा म्हणजे अस्वल, ऑक्टोपस म्हणजे ऑक्टोपस, लायन म्हणजे सिंह, डिअर म्हणजे हरिण. आता बघा, I N S E C T S insects. Insects म्हणजे कीटक. आता कोणती कोणती कीटकं आहेत? अँट मुंगी, बी मधमाशी, एफ अफिड अफिड, फ्लाय माशी, मॉस्किटो डास, कॉक्रोच झुरळ, ग्रासहॉपर टोळधाड, लेडीबग लेडीबग, मॅगॉट अळी, वास्प गांधीलमाशी. आता आपण पाहूयात बर्ड्सची. बर्ड्सची बघा काय काय आहे. बर्ड्स म्हणजे पक्षी. गुल म्हणजे सागरी पक्षी, गूस म्हणजे हंस, आऊल म्हणजे घुबड, डव म्हणजे बदक, क्रो म्हणजे कावळा, हॉक म्हणजे बहिरा ससाणा, फ्लॅमिंगो म्हणजे हंसक पक्षी, ईगल म्हणजे गरुड, पिकॉक म्हणजे मोर, ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग, रॅव्हन म्हणजे डोंब कावळा, पिजन म्हणजे कबूतर, स्वॅन म्हणजे स्वॅन स्विफ्ट म्हणजे हंस पक्षी, ब्लॅकबर्ड म्हणजे ब्लॅकबर्ड, जय चमकदार दिसणारा पक्षी, फिंच म्हणजे गाणारा पक्षी, पॅराकीट म्हणजे लांब शेपूट असलेला पोपट, कुकू म्हणजे कोकिळा, कॅनरी म्हणजे पिवळ्या पिसाचा पक्षी. आता आपण पाहणार आहोत कलर्स म्हणजे रंग. रेड लाल, ब्ल्यू निळा, ब्लॅक काळा, येल्लो पिवळा, ऑरेंज नारिंगी, व्हाईट पांढरा, ग्रीन हिरवा, पिंक गुलाबी, पर्पल जांभळा, वॉयलेट जांभळा, ब्राऊन तपकिरी, ग्रे राखाडी.
आता आपण बघणार आहोत फॅमिली, कुटुंब. सन, पुत्र. कझिन, चुलत. ग्रँडफादर, आजोबा. मदर, आई. ग्रँडसन, नातू. स्टेपमदर, सावत्र आई. ग्रँडमदर, आजी. सिस्टर, बहीण. निफ्यू, पुतण्या. अंटी, काकू. डॉटर, मुलगी. ब्रदर, भाऊ. नीस, पुतणी. अंकल, काका. फादर, वडील. वाईफ, पत्नी. आता बघा, आपण बघणार आहोत टॉईज म्हणजे खेळणी. बॉल, चेंडू. ट्रीसायकल, सायकल. टॉप, भोवरा. बलून, फुगा. बबल, खेळणी. टेडी बिअर म्हणजे टेडी बिअर. डॉल, बाहुली. ट्रेन, रेल्वे. रॉकिंग हॉर्स, लाकडी घोडा. काईट, पतंग. प्लेन, विमान. कार, गाडी. आता आपण पाहणार आहोत नेचर म्हणजे निसर्ग. फौना, जीव. फ्लोरा, वनस्पती. ब्युटिफुल, सुंदर. लेक, सरोवर. युनिक, विलक्षण. ग्रीन, हिरवा. एन्व्हायरमेंट, पर्यावरण. वॉटर, पाणी. आपण आता बघूयात हॉस्पिटल म्हणजे दवाखाना. इंजेक्शन. इन्फर्मरी म्हणजे रुग्णालय. नर्स म्हणजे नर्स. वार्ड, प्रभाग. Patient, patient. Doctor, doctor. Medicine, औषध. आता आपण बघणार आहोत टेस्ट म्हणजे चवी. स्वीट, गोड. स्पायसी, मसालेदार. पंजेंट, तिखट. पिक्वंट, चमचमीत. सॉल्टी, खारट. बिटर, कडू. सॉर, आंबट. स्ट्रिंजेंट, तुरट. आता आपण बघणार आहोत ग्रेन्स मीन्स धान्य. मिलेट, बाजरी. काउपी, चवळी. ग्राम, चना. ग्रीन ग्राम, मूग. मेज, मका. पॅडी, भात. पी, वाटाणा. रागी, नाचणी. पीनट, शेंगदाणा. सागो, साबुदाणा. पॉड, शेंग. आता आपण बघू पार्ट्स ऑफ ट्री म्हणजे झाडांची उपांगे. ट्रंक, खोड. रूट, मूळ. शूट, पारंबी. बर्गाव सिएशन, कोंब. स्टेम, देठ. बार्क, साल. लॅक, लाख. ब्रांच, फांदी. आता आपण बघूया पेट ॲनिमल्स म्हणजे पाळीव प्राणी.
कॅमल उंट, बफेलो म्हैस, काव गाय, रॅम एडका, डॉग कुत्रा, गोट शेळी, ऑक्स बैल, मेर घोडी, हॉर्स घोडा, कॅट मांजर, डॉंकी गाढव. आता आपण बघणार आहोत वाईल्ड ॲनिमल्स म्हणजे जंगली प्राणी. बियर अस्वल, रॅबिट ससा, फॉक्स कोल्हा, बिसॉन गवा, डिअर हरिण, एलिफंट हत्ती, स्टॅग काळवीट, वॉल्फ लांडगा, लायन सिंह, हायना तरस, हेअर ससा, मंकी माकड, टायगर वाघ, चित्ता चित्ता. आता आपण बघणार आहोत ह्युमन बॉडी इंटरनल ऑर्गन्स, मानवी शरीरातील आंतरिंद्रिय. ब्रेन मेंदू, फार्नॅक्स घशाची पोकळी, लिव्हर यकृत, बोन हाडे, लंग्स फुफ्फुसे, स्टमक पोट, पॅनक्रीज स्वादुपिंड, हार्ट हृदय, गॉल ब्लॅडर पित्ताशय, लिम्फ लसिका, आर्टरीज रक्तवाहिनी, किडनीज मूत्रपिंड, प्लाझ्मा रक्तातील पिवळसर रंगाचा द्रव, पॅनक्रीज स्वादुपिंडी, मसल्स स्नायू, इंटेस्टाईन आतडी. आता आपण बघूयात ह्युमन बॉडी इंटरनल ऑर्गन्स, मानवी शरीराची बाह्येंद्रिये. आईज डोळे, नोज नाक, इयर कान, स्किन त्वचा. अजून असेच आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Shubhangi Pawar classroom या चॅनलवर जा. Please like my channel, subscribe my channel and press the bell icon. Thank you.